असं म्हणतात, विज्ञानाचा प्रकाश सगळ्या प्रकारचा अंधार मिटवण्यासाठी समर्थ आहे. पण विज्ञानाने जर काळ्या जादूची कास धरली तर? ऐकायला कितीही भयंकर आणि अशक्य वाटत असलं तरी चक्क एका मोठ्या नामवंत हॉस्पिटलमध्ये काळी जादू करत असल्याचा प्रकार समोर आलाय. आता जाणून घेऊया कोणतं आहे ते हॉस्पिटल आणि नक्की तिथे चाललंय तरी काय, प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अनेक आदिवासी पाड्यांमध्ये अंधश्रद्धेसारखे प्रकार आजही राजरोस होताना आपण पाहतो. अनेक वेळा अशा गोष्टींनी लोकांचे जीवही गेले आहेत. पण याचं एकच सोल्युशन समोर येतं, ते म्हणजे लोकांना साक्षर करणं. कारण शिक्षणानं माणसाच्या जीवनातला अंधार दूर होतो असं म्हणतात. पण रुग्णालय म्हणजेच हॉस्पिटल्स जिथे विज्ञानाला देव मानलं जातं तिथेच अंधश्रद्धा जोपासली जात असेल तर? मुंबईतील अत्यंत प्रसिद्ध रुग्णालयांपैकी एक असलेल्या लीलावती रुग्णालयातून एक धक्कादायक माहिती समोर येते. लीलावती हे सेलिब्रिटींचं रुग्णालय म्हणून प्रसिद्ध आहे. वांद्र्यातील या प्रसिद्ध रुग्णालयात काळी जादू केल्याचा आरोप केला जातोय. लीलावती रुग्णालय ट्रस्टचे कार्यकारी संचालक परमबीर सिंग यांनी हा खळबळजनक आरोप केलाय. विशेष म्हणजे ब्लॅक मॅजिक केल्याचे काही पुरावे सापडल्याचं विश्वस्तांचं म्हणणं आहे. आता ते पुरावे नक्की काय आहेत ते आपण जाणून घेऊयाच, पण त्या अगोदर जाणून घेऊया की लीलावती रुग्णालयात समोर आलेल्या घोटाळ्याबद्दल आणि लीलावती रुग्णालयाबद्दल. तर प्रसिद्ध हिरे व्यापारी कीर्तिलाल मेहता यांच्या पत्नी लीलावती मेहता यांच्या नावावरून या रुग्णालयाला हे नाव देण्यात आलेलं आहे. 1997 मध्ये लीलावती कीर्तिलाल मेहता यांची एक मेडिकल ट्रस्ट अंतर्गत या हॉस्पिटलची स्थापना झाली. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ डॉक्टर यांच्यासाठी हे हॉस्पिटल ओळखलं जातं. पण आता मात्र लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टच्या लीलावती रुग्णालयात गेल्या 20 वर्षात 1250 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाला आहे. या प्रकरणी ट्रस्टनं 17 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भातील माहिती लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक आणि माजी mumbai पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी मंगळवारी एका पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान यावेळी त्यांनी आणखीन एक धक्कादायक माहिती दिली. लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टच्या कारभाराची जबाबदारी सध्याच्या संचालक मंडळानं स्वीकारल्यानंतर शेकडो कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार माजी संचालक मंडळानं केल्याचा आरोप त्यांनी केला. यामुळे कामकाजातील अनियमितता उघडकीस आणण्यासाठी संचालक मंडळानं फॉरेन्सिक ऑडिटरची नियुक्ती केली. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ट्रस्टच्या निधीचं परदेशातील खात्यांमध्ये बेकायदेशीरपणे हस्तांतरण, कायदेशीर खर्चाच्या रूपात बेकायदेशीर आर्थिक व्यवहार, फसव्या गुंतवणुका आणि आरोपींकडून मोठ्या प्रमाणात लाचखोरी असे गंभीर गैरव्यवहार झाल्याचं इथे दिसलं. तसंच सुमारे 1250 कोटींच्या आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा खुलासा फॉरेन्सिक ऑडिटमध्ये झाला. या कारवायांमुळे ट्रस्टच्या आर्थिक अखंडतेला धक्का बसला. त्यामुळे कायमस्वरूपी विश्वस्त प्रशांत किशोर मेहता यांनी माजी विश्वस्तांसह 17 जणांच्या विरोधात वांद्रे पोलिसांकडे तक्रार केली. पण पोलिसांनी FIR दाखल करण्यास नकार दिल्यानं त्यांनी वांद्रे न्यायालयात तक्रार दाखल केली.
न्यायालयानं वांद्रे पोलिसांना FIR नोंदवण्याचे आदेश दिलेत. लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टचे विश्वस्त म्हणून कार्यरत असताना आरोपींनी विविध कंपन्या आणि त्यांच्या संचालकांशी संगनमत करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपव्यवहार केल्याचा आरोप प्रशांत मेहता यांनी FIR मध्ये केला आहे. यामध्ये वैद्यकीय उपकरणं, फर्निचर, संगणक, औषधं, रुग्णवाहिका, जमीन आणि इमारती, सर्जिकल साहित्य, औषधांचं साहित्य, वकील शुल्क आदींच्या खरेदीत गैरव्यवहार केल्याचा समावेश आहे. या प्रकरणी सध्याच्या विश्वस्तांनी जुलै 2024 मध्ये 12 कोटींची फसवणूक झाल्याबाबत FIR दाखल केली. त्यानंतर डिसेंबर 2024 मध्ये 44 कोटींच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी तर तिसरी FIR 1250 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा केल्याबद्दल केल्याची माहिती माजी IPS अधिकारी परमबीर सिंग यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे या प्रकरणी विश्वस्तांनी आता अंमलबजावणी संचालनालयालाही पत्र पाठवलं असून त्यांनी या प्रकरणाचा तपास करावा अशी विनंती केली असल्याचं सिंग यांनी सांगितलं. आता जेव्हा लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक आणि माजी mumbai पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दरम्यान यावेळी त्यांनी आणखी एक माहिती दिली आहे. लीलावती रुग्णालयात काळी जादू केली जात असल्याचं ते म्हणाले. परमबीर सिंग म्हणाले की ट्रस्टच्या काही माजी कर्मचाऱ्यांनी काही महिन्यांपूर्वीच तक्रार केली होती की कायमस्वरूपी ट्रस्टी प्रशांत मेहता आणि त्यांची आई चारू मेहता ज्या कार्यालयात बसतात तिथे काळ्या जादूचे विधी केले जात होते. ऑफिसचा मजला खोदला असता मानवी अवशेष, तांदूळ, मानवी केस आणि इतर काळ्या जादूच्या साहित्यानं भरलेली 8 भांडी तिथे पुरलेली आढळली. पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास नकार दिल्यानंतर वांद्रे न्यायालयात धाव घेतली आणि आता मॅजिस्ट्रेट स्वतः BNSSच्या कलम 228 अंतर्गत या प्रकरणाची चौकशी करत आहेत. त्यामुळे आता चौकशीत नक्की काय समोर येईल आणि अजूनच एखादी भयंकर गोष्ट समोर आली तर यानंतर लीलावती रुग्णालयावर विश्वास ठेवणं लोकांच्या भल्याचं ठरेल का? याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.